आता बघा मस्तपैकी नदीवर जाईल आणि उडवला. लय जाईल बघा, उडवा उवा उडवा. गेला बघा पाण्यात. हा टाका, उडवा लांब गेला बघा. काढा मोठा धांड्या आला बघ. हातनांगी टाकतात नाही, छोटा.
हा? हाय हाय बरं. अरे हप.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आम्ही इकडं आज नदीवर आहे ना, चिंबोऱ्यानं आलोय. तर पगोले घेऊन आलोय. पगोलेना आत्ताच घात बांधून झालेत मित्रांनो. आणि आपल्यासोबत आज पप्पा पगोले टाकणार आहे ते बघा.
आज 2-3 दिवस तरी लग्नात गेलो ना आमचे.
तर आज चिंबोरी काय भेटत आपल्याला बघूया. नक्की शेवटपर्यंत मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्या पगोली पप्पांनी घेतलाय आणि मस्तपैकी इकडं नदी बघताय समोरच. तर बघा, टाका पप्पा.
टाक ना.
चला गेला बघा, पहिलाच पगोली आहे. एका जागेवर दोन पगोली, इकडं पण आहे आणि इकडं पण आहे. म्हणजे हा दुसरा पगोली आहे. उडवा, गेला दरला बघा कुठे गेला. तिसरा पगोली मित्रांनो. आता बघा मस्तपैकी नदीवर जाईल आणि उडवला, लय लांब गेला. चौथा पगोली मस्तपैकी आता जाईल बघा, उडवा उवा. बघा पाचवा पगोली मित्रांनो, उडवा, गेला बघा पाण्यात. मित्रांनो सहावा पगोली पप्पा उडवतात पाण्यात. बघा गेला फायनली, मस्त एक बसल खाली. सातवा पगोली, सातवा पगोली पप्पा उडवतात पाण्यात. गेला. उडवा. आठवा पगोली उडवा, नंतर काढा. आठवा पगोली बघा किती लांब गेला. नववा पगोली आहे. बाबा पगोली दाखवा. हा उडवा. नववा पगोली, शेवटचा पगोली आहे. दहावा ना, टाका.
लास्ट.
हा टाका, उडवा लांब गेला बघा. किती मिनिटांनी पालवणी करायची?
अर्धा तास जाईल.
अर्धा तास. चला अर्ध्या तासाने भेटू आपण. तर आता मित्रांनो आपण पगोली पालवायला आलेलो आहोत नदीवर आणि भरती सुद्धा लागले. झाला ना अर्धा तास पप्पा?
अर्धा तास जास्ती झाला मला.
हा घ्या पालवा.
चल राजू.
तर बघू पहिल्याच पगोलीला काय येतंय.
पहिली पगोली फेल झाली. चला, आताशीच भरती येत आहे. दुसरी पगोली पण घेतलंय पालवायला. दुसरी पण फेल आहे. फेल ना?
फेल. येल.
तर भांगात आलोय ना आता. दुसरा पगोली आहे, ह्याच्यात तरी येऊ द्या. हा काढा. नाही, चिंबरा चालू नाही झालाय.
पाणी चालू होतं. पाणी चालू होतं.
उचलताय.
कचरा.
कचरा काय आला असं. आला, आला, खात्री आहे. दाखवा.
जाऊ दे.
नाही घ्या. बोनीचा आहे बाबा.
घेतोच फातरे. आताशी शंभर निघता बाहेर. चिखलात ना.
डायरेक्ट डुकं मोडलं. बोनीचा आहे ना? काढा मोठा धांड्या.
आला की या ना.
आला बघ. कुर्ली आहे वाटतं. धांड्याच्या बदली कुर्ली आली. बाकीचं पगोल्या फेल गेल्या. आलाय बहुतेक. चावल. पकडली पप्पा आहे डेंजर. कुर्ली असेल ना पप्पा?
बघते.
धांडे आहे, धांड्याच.
कुर्ली.
धांडे आहे.
कुर्ली आहे.
कुर्ले, कुर्ले बघ. हातनांगी टाकतात नाही?
हात नाही मग काय करू?
चला. पालवा. आला तर फक्त सांगा. इकडे आतमध्ये टाका. छोटा
हाय, हाय, बरं. अरे हप.
छोटा आहे.
हाय, पण साधा.
सोडा. सोडत नाही.
ना. एवढा मोठा सोडशी. बरं, चालू आहे.
नांगे टाकतो ना.
तो पण काढला तो पण खोदून.
चावला ना?
किती रागान हसता बघा. नाही.
पण गाडा पालवतात बघू. खात्री आहे वाटतं.
टाकायची नाही. जाणती रे भला. थप, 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 थप.
मित्रांनो, ह्या पगोलीला काय तर बघूया. आला मोठा धांड्या. हाय. फात्री आहे काय? इकडे वरती दाखवा. हा बघा फात्र्या. घ्या त्याला.
आवडला.
आपण पगोली पालवतात आणि पप्पा हा पगोली काढणार सुद्धा आहे मित्रांनो. वरती टाकायचे आहेत. तिकडं आला तर आला ह्याच्यात नाही ना, वरती टाकणार आहोत ना तिकडं रस्त्याच्या तिकडं. होय. हे फक्त पाचच आहे गाड्या काढायच्या आहेत ना?
चार करू.
चार ना? हो. काढा.
काय येईल तर काय?
किलोचा काय लागे यार. आलो.
आलाय रे.
आलाय. अवकाश घ्या. अय्या घालवला. हाय हाय, इकडे दाखव. आलास. बारकाय.
बारकं पण ते काय. साईज अशी येते ना त्यावेळेस मस्त येत होती.
भांड्या.
कोरली.
कोरली. आता पप्पा पगोली पालवतात आणि काढणार आहेत आता, नाही पप्पा?
नाही काढतात.
भांग असल्यामुळे जास्त चिंबोरी काय आज भेटत नाही. अशी कवलतात. आज बी सोडून झालाय. इकडं पण पगोली आहे. हिला पण मित्रांनो काढायची आहे. काढता काढता काय येईल तो तुम्हाला जास्त दाखवण्याचा प्रयत्न. नाही आला तरी पण हाय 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 हात तरी हाय ना, दाखवा. दिसला बस. हा बघा फात्र्या. गेलेत पगोली पालवायला. पप्पा गेलेत पगोली पालवायला. आणि आता काय पगोलीला भेटते आपण बघू. पगोली काढायचा आणि घरी जायचं नाही.
आता काय इलाज नाही. काय.
कोंबडीचा घास सोडायचा मस्तपैकी मस्तपैकी पगोलीला काढायचा. पप्पा आतमध्ये खाजून पालवा. पप्पा आला का सांगा. इकडे पण मित्रांनो पगोली आहे आणि मस्तपैकी आता नदीवरनं पगोलीला उचललेली आहे. आहे काय? तर ही पण पगोली काढायची आहे ना?
ते काढायचं. पाणी नाही चालत ना भरपूर सारा. भांगला ना आता.
मस्त की कौलायची रशी. तर हा एक गाडा, पगोली रेडी झाली नाही?
रेडी. काय करणार? थोडीशी.
पण मित्रांनो, पगोली आहे ती पप्पा पालवतात. आलाय काय? फात्रे आहे काय? टाक. घेता घेतात वाटतं. पगोली काढायची आहे पण. सोडा त्याला. सगळी पगोली कौलून घ्यायची. बांधायची. मित्रांनो, आहे ना, आपले नदीवरचे पगोले काढून झालेले आहेत आणि आपण आता चाललोय घरी. तर आपल्याला चिंबोरी जी भेटलीत ना, ती जास्त भेटलीत नाही. बाबा दाखवा. हे बघा, आपल्याला एवढी चिंबोरी आज भेटलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो, नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा का आजची व्हिडिओ कशी झाली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सबस्क्राईब करा.